भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त नवीन पनवेल सेक्टर दोन येथे पनवेल महानगरपालिकेचे माजी नगरसेवक तसेच मागासवर्गीय समाजाचे नेते ॲडव्होकेट प्रकाश बिनेदार यांच्या वतीने भीम जयंती महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. भारतीय जनता पार्टी आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती महोत्सव समिती यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या भीम जयंती महोत्सवात सोमवारी सुप्रसिद्ध गायक आनंद शिंदे यांच्या शिंदेशाही बाणा हा कार्यक्रम सादर झाला. या कार्यक्रमाला शेकडो रसिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. तर आनंद शिंदे यांनी आपल्या खास शैलीतील गाण्यांनी उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. शिंदेशाही बाणा या विशेष गाण्याने भीम जयंतीच्या उत्साहात अधिकच रंग भरला. या कार्यक्रमाला कोकण म्हाडाचे माजी सभागृहपती बाळासाहेब पाटील, आमदार विक्रांत पाटील आणि पनवेल महापालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांनी कार्यक्रमाला भेट देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केले आणि आनंद शिंदे यांच्या गायनाचा आनंद घेतला. यावेळी परेश ठाकूर यांनी आंबेडकरी चळवळ पुढे नेण्याचे काम ॲडव्होकेट प्रकाश बिनेदार आणि सहकारी करत आहेत असे प्रतिपादन करत तमाम जनतेला त्यांनी जयंतीनिमित्त शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमात प्रकाश बिनेदार यांच्या वतीने सर्वोत्तम कामगिरी करणाऱ्या खेळाडूंचा तसेच विद्यार्थ्यांचा सत्कार देखील करण्यात आला. या सोहळ्याला पनवेल महापालिकेच्या माजी महापौर डॉक्टर कविता चौतमल, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष जयंत पगडे, सरचिटणीस ॲडव्होकेट प्रकाश बिनेदार, माजी नगरसेवक ॲडव्होकेट मनोज भुजबळ, राजू सोनी, तेजस कानपिळे, माजी नगरसेविका ॲडव्होकेट वृषाली वाघमारे, महिला मोर्चाच्या पनवेल शहर अध्यक्ष राजश्री वावेकर, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य अमित जाधव, विचुंबेचे सरपंच प्रमोद भिंगारकर, शिवसेनेचे तालुका प्रमुख रुपेश ठोंबरे, खांदेश्वर पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक स्मिता ठाकरे, युवा मोर्चाचे रायगड जिल्हाध्यक्ष मयुरेश नेतकर, अविनाश जाधव, जगदीश घरत, अमरीश मोकल, जितेंद्र वाघमारे, गौरव कानपिळे, कार्यक्रमाचे अध्यक्ष यश बिनेदार यांच्यासह अनेक सामाजिक कार्यकर्ते, नागरिक आणि आंबेडकरी अनुयायांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. या कार्यक्रमामुळे नवीन पनवेलमधील भीम जयंतीचा उत्साह अधिक द्विगुणित झाला होता.